एक आव्हान करतो की या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे जे काही नुकसान झाले या बाबतीमध्ये पंचनामे करण्याचं जिल्हाधिकारी यांना त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. जिल्हाधिकारी असतील यांना तात्काळ आपत्ती व्यवस्थापन व नियंत्रण यंत्रणा यांच्या मदतीनं नागरिकांना मदत करण्याची ताबडतोब सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, नागरिकांनी अजिबात भीती बाळगू नये. या बाबतीमध्ये जे काय नुकसान जे होईल त्या बाबतीमध्ये सर्व शेतकरी असतील, नागरिक असतील, या सर्वांच्या पाठीमागं शासन खंबीरपणे उभा राहील असं मी माझ्या वाशिम जिल्ह्यातील सर्व नागरिक बंधू भगिनींना मी त्यांना कळवू इच्छितो. आणि झालेल्या नुकसानाचे ताबडतोब आपल्याला भरपाई करून कशी मिळेल यासाठी एक जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझा प्रयत्न राहील. धन्यवाद.